आज मी तुम्हाला शिवतांडवाची एक रंजक कथा सांगणार आहे. एकदा अपस्मार नावाचा एक छोटा पण गर्विष्ठ राक्षस होता. त्याने भगवान शिवाला आव्हान दिलं. मग शिवांनी नटराजाचं रूप घेतलं आणि तांडव नृत्य सुरू केलं. त्या नृत्यात त्यांनी अपस्माराला आपल्या उजव्या पायाखाली दाबलं. पण अपस्मार अज्ञानाचं प्रतीक होता. तो पूर्णपणे नष्ट झाला असता तर जगात ज्ञान आणि अज्ञान यांचं संतुलन बिघडलं असतं. म्हणून शिवनटराज रूपात कायम अपस्माराला दाबून ठेवतात, म्हणजेच अज्ञानावर नियंत्रण ठेवतात. ही कथा आपल्याला शिकवते की अज्ञानावर विजय मिळवण्यासाठी ज्ञान, संगीत आणि नृत्य यांचा उपयोग करावा लागतो. ज्ञान, कला आणि साधना यांच्या माध्यमातून अज्ञानावर मात करता येते. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you. धन्यवाद.